नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आपण काय केलेलं आहे. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच की आपण नेमका हा व्हिडिओ कशासाठी बनवलेला आहे. तर बघा, जर तुम्हाला यावर्षी हळद लागवड करायची असेल आणि तुम्ही जे आहे नवीन शेतकरी असणार आणि तुम्हाला माहिती नसणार की हळद चं बेणं जे आहे आपल्याला कसं ठेवायचं आहे या उन्हाळ्यामध्ये, बरोबर आहे. उन्हाळ्यामध्ये जे आहे टेम्परेचर खूप राहते हे सगळ्यांना माहिती आहे आणि अर्ली मान्सूनमध्ये जे आहे आपल्याला हळद लागवड करायची असते. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या लागवडीनंतर आणि लागवडीच्या आधी त्या सगळ्या गोष्टी आपण मित्रांनो कव्हर करणार आहे आपण, जसा जसा आपला पिरियड आपला लागवडीचा येणार, कारण आपण याचं जे आहे एक नियोजन अमृत पॅटर्ननी करणार आहे, जबरदस्त नियोजन करणार आहे मित्रांनो. तुम्ही चकित होऊन जाणार याचा उत्पन्न घेऊन, ठीक आहे. स्वस्तात कमी खर्चात जे आपल्याला शेती करायची आहे आणि ती शेती आपण हळद हळद पिकामध्ये सुद्धा आपण करणारच आहे, जसं आपण कपाशीमध्ये किंवा आता मिरचीमध्ये आपण करत आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आता बेणं घेतलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर जे आहे बेणं घेऊन घ्या आणि बेणं घेतल्यानंतर तुम्ही जे आहे तुम्हाला लगेच बेणं खाली करायचं आहे. खाली म्हणजे असं मोकळं टाकायचं आहे. कोणी जे आहे प्रका प्रत्येकाची जे आहे प्रोसेस वेगवेगळी राहते, पण आपली जी प्रोसेस आपण करणार आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तुमची प्रोसेस काय आहे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि मला सुद्धा तुम्ही कळवू शकता, जेणेकरून सगळ्यांना माहिती जी आहे ही पुरेशी मिळणार. आपण जे आहे या प्रकारचं या टाईपचं तुम्ही बेणं घेऊ शकता. हे बेणं जे एकदम परफेक्ट मानलं जाते बघा, एकदम कमकुवतसुद्धा नाही आहे बघा, जे कुपोषित आपण म्हणतो तसंसुद्धा नाही आहे आणि चांगल्या प्रकारे साईज जी आहे याची बनलेली आहे, जास्त वजनसुद्धा नाही आहे बघा. कांडी जी आपल्याला ती पाहिजे ती पाहिजे कमीत कमी पंचवीस ग्रॅमची, ठीक आहे. पंचवीस ग्रॅम जी आहे ही नक्कीच आहे. याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही जाळं घेऊ शकता, पण जाळं जर घेतलं इतकंच होणार आहे की तुमचं थोडं वजन वाढणार आहे तुमच्या बेण्यामध्ये. जसं तुम्ही आता आठ क्विंटल घेता, तर आठ क्विंटलमध्ये जर तुम्ही जाळं जर घेतलं तर तुमचं बेणं कमी येणार आणि तुमची लागवड जी आहे थोडी कमी होऊ शकते. तर सगळ्यात आयडियल जे बेणं राहणार मित्रांनो ते बघा, याला जे आहे एक दोन तीन चार डोळे तर एका लाईननीच आहे, बरोबर आहे. एकूणसुद्धा चार पाच जे डोळे आहे, तर मिनिमम आपल्याला तीन डोळे तर पाहिजेच. तुम्ही अशा प्रकारचं जे आहे तुम्ही बेणं निवड करू शकता आणि ही जी व्हेरायटी आहे ही सेलम व्हेरायटी आपण चूज केलेली आहे. तर मित्रांनो बघा, आपण सगळ्यात पहिले खाली काय टाकलेलं आहे हे बघा, हे असं जे आहे पूर्ण यांना सावली घेतलेली आहे. हे झाड आहे बोरीचं, तुम्ही अशा सावलीमध्ये जे आहे तुम्ही करू शकता, कोणत्याही झाडाच्या खाली तुम्ही टाकू शकता, टिनाच्या खाली टाकू नका, पत्र्याच्या खाली टाकू नका. बेण्याला जे आहे आपल्याला सुप्त अवस्थेत ठेवणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. तेव्हाच याला चांगल्या प्रकारे कोंब येणार आणि तुमची उगवण क्षमता जी आहे आपल्या बेण्याची ही सुद्धा चांगली होणार, बेणंसुद्धा खराब होणार नाही, बुरशी वगैरे जे आहे हे नाटकसुद्धा आपल्या बेण्यामध्ये येणार नाही. बघा काही प्रमाणात जे आहे ही बुरशी आहे, ठीक आहे. तर याला जे आहे तुम्ही यावर ट्रायकोडर्मा झाला एखादं साधंसुद्धा एम पंचेचाळीस किंवा बुरशीनाशक कोणतंही तुम्ही घरी उरलेलं तुम्ही याच्यावर मारू शकता पाणी करून. पण बघा डायरेक्ट नाही मारल्यापेक्षा तुम्ही जे आहे तसे पोते घ्यायचे तुम्हाला. बघा ते पोते घेऊन जे आहे तुम्ही ओले करून किंवा ते बुरशीच्या बुरशीनाशकाने जे ओले करून तुम्ही याच्यावर ठेवू शकता. पण ठेवायचे कधी आहे तुम्हाला मी सांगतोच बघा. सगळ्यात पहिले जे तुम्हाला निंबाचा पाला घ्यायचा आहे. बघा हे कडू निंब जे आहे बघा, हे सगळ्यांना माहीतच आहे. याचा पाला तुम्हाला खाली टाकायचा, पूर्ण थर असा थर टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे त्याच्यावर तर बेणं टाकायचं आहे. बेणं टाकताना एकच करायचं की थोडं तुम्ही एक असा थोडा दिमाग लावू शकता. असे पैप ज्या घरी राहिलेले ते तुम्हाला एअर सर्क्युलेशनसाठी तुम्ही असे यामध्ये टाकू शकता. थोड्या थोड्या प्रमाणात पहिले सगळ्यात पहिले खाली टाकायचा, त्यानंतर थोडासा वर घ्यायचा, थोडंसं यावर तुम्ही असे पैप टाकू शकता जे आतमध्ये जे थोडी एअर सर्क्युलेशन राहणार आणि बेणं जे आहे नक्कीच थोडं आपलं खराब होणार नाही आणि चांगलं राहणार. ते सुद्धा तुम्ही आयडिया करू शकता. आणि वरतून ज्या पुन्हा एक निंबाच्या पाल्याचा तुम्ही असा थर घ्या, पूर्ण झाकून घ्या, ठीक आहे, पूर्ण झाकून घ्या. जशी समाधी कशी देतो आपण तशा कंडिशनमध्ये आपल्याला ज्या बेणं ठेवायचं आहे. त्यानंतर वरतून जे तुम्ही असे पोते तुम्हाला ओले करून ठेवायचे आहे. ओले पोते तुम्ही याच्यावर टाकले, याच्यावर सुद्धा तुम्ही बुरशीनाशक मारू शकता. पण मेन गोष्ट जी आहे, जर तुम्हाला बेणं आता समजा तुम्हाला बेणं लागा लावायचं आहे आज, तर आजपासून पंधरा दिवस आधीच तुम्हाला ज्या याच्यावर पाणी मारायचं आहे, ठीक आहे. पंधरा दिवस आधी तुम्हाला याच्यावर पाणी मारायचं आहे, जेणेकरून त्याला कोंब जे आहे हे चांगले येणार आणि स बेणं जे आहे आपलं हे चांगलं तयार होणार आपल्या लागवडीसाठी. तर मित्रांनो ही होती आज आजची माहिती. माहिती जर थोडी चांगली वाटली असेल तर नक्की कमेंट करा आणि जर खराब वाटली असेल तरी कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.